तर रंगपंचमीची काय सेवा करायची, रंगपंचमी कशी साजरी करावी, रंगपंचमीच्या दिवशी आपण जर ह्या सेवा केल्या तर भगवान विष्णूंची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या रंगपंचमी आहे. तर रंगपंचमी कशी साजरी करायची किंवा रंगपंचमीचं काय महत्त्व आहे ते आपण बघणार आहोत. बघा, होळीचा रंगपंचमी हा दिवस होळीचा पाचवा दिवस. या दिवशी कोणाशी असलेला वैमनस्य सोडून देऊन प्रसन्नेचे रंग आपण उधळायचे असतात. होळीचे रंग खेळण्याची प्रथा आहे. या दिवशी आपले शरीर हे 7 धातूंपासून बनलेले असतात. म्हणजे आपल्या शरीराला हे 7 रंगाची गरज असते. म्हणून इंद्रधनुष्य सर्वांना आनंददायी वाटत असतो. आपल्या शरीराला विविध रंगांची आवश्यकता असते. या रंगांची कमतरता अनेक उपाय न ऐवजी सर्व रंगांचे मिश्रण होळीचे रंग खेळण्याने होते. बघा, सांग, पळस, शिंगाड्याच्या पिठापासून बनवलेला गुलाल असे रंग आपण वापरावे. पळस वृक्ष तर अत्यंत गुणकारी आहे. पळसाच्या आम्ही समिधा यज्ञात जाळतात, कारण ती कठोरता कठीणता याची कसोटी आहे. म्हणून आयुर्वेदात पळसाचा डिंक, साल, फळ, फूल, पान यांचा विविध औषधात वापर केला जातो. अशा रंगात भिजलेला कपडे आपल्या शरीरावर आपण जर घातले तर रंग शरीर शोषून घेतो, शरीराला स्नायू मिळतात, तर येणाऱ्या हिवाळ्यातून उन्हाळ्याकडे वाटचाल करतात आणि होणाऱ्या रंगांना प्रतिबंध होतात. पण आजकाल आपण सगळे रंग केमिकलचे रंग खेळतोय आणि त्याने आपल्या शरीराला हानी पोहोचते, आपल्या शरीराला त्याचं नुकसान होत असतं. त्याच्यामुळं रंग हे असे खेळले जातात, जेणेकरून पहिले कसे रंग आपले काय असे मार्केटमध्ये आपल्या रंग भेटत नव्हते. आपण जे पळसाच्या झाडाचे जे काही फुलं होते ते रात्रभर भिजून आपण त्याचा रंग खेळायचो, ते फुलं वाळवून त्याचं पावडर बनवून आपण त्याचा रंग खेळायचो. म्हणजे असे जे काही रंग आहेत ते एकदम नॅचरल कलरचे कलर होते, ते पूर्ण नॅचरल रंग खेळायचे पहिले. पण आता तसं राहिलेलं नाही आहे. आता पूर्ण जे काही रंगांचे प्रकार आहेत ते सगळे बदललेले आहेत, केमिकलचे रंग आहेत ज्यांनी आपल्या आणि आपल्यासाठी ते घातक आहेत. त्याच्यामुळे आपण ह्या रंगांची होळी न खेळता नॅचरल कलरने आपण होळी खेळली पाहिजे. हे रंग आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाचे असतात. आपल्या शरीर हे 7 धातूंपासून बनलेलं असतं आणि हे सगळं आपल्या शरीराला मिळालं पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीर हे तंदुरुस्त राहून आपल्याला कोणतेही रोगराई किंवा कोणतीही बिमारी आपल्याला झाली नाही पाहिजे. या सणाविषयी एक कथा आहे. फाल्गुन वैद्य पंचमीला भगवान श्रीकृष्णाने गोकुळामधील सर्व स्त्रिया पुरुष एकत्र करून रंगपंचमीचा उत्सव साजरा केला होता.
जीवन अनेक रंगांनी नटलेले आहे, ते आत्मविश्वासहीन नसावे. हे सप्तरंगांचे संगीताने व परस्पर प्रेमबंधनाने खुलावे हे संदेश देण्याचा हा रंगपंचमीचा हा सण साजरा केला जातो. रंगपंचमीच्या निमित्ताने विविध रंगांचे आरोग्यदृष्ट्या, योगशास्त्रदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या अर्थ जाणून घेण्यासाठी आपले व त्यानुसार उपयोग केला जातो. आपण त्याचा उपयोग केला पाहिजे. तर बघा, कलर हे कोणकोणते आपल्याला कोणकोणत्या कलरपासून कोणकोणता फायदा होतो. लाल रंग हे शक्ती स्फूर्ती आपल्याला देत असतं. पिवळा रंग हे ऐश्वर प्रसन्नता देतं. त्याच्यानंतर नारंगी रंग भक्ती देत असतं. हिरवा रंग प्रभावशाली समृद्धी देतं आणि निळा रंग शांती आकाशाचे प्रतीक मानले जाते. त्यासाठी अनेक रंगाचा वेगवेगळा म्हणजे प्रत्येक रंगाचा वेगवेगळा महत्त्व आहे, त्याचा वेगवेगळा अर्थ आहे. त्यासाठी पूर्ण जे काही रंग आहे आपल्या शरीराला लागले पाहिजे. तर उद्या रंगपंचमी साजरी करायची, त्याचबरोबर उद्या भगवान विष्णूंची काही सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची सेवा होते तिथे लक्ष्मीचा वास असतो, अखंड त्या लक्ष्मीची त्या घरामध्ये कृपा होत असते. तर काय करायचं आहे, भगवान विष्णूंचे प्रतीक म्हणून बाळकृष्णाची आपल्याला सेवा सगळ्यांच्या देवघरामध्ये बाळकृष्णाचा मूर्ती आहे, त्या मूर्ती घ्यायची, त्या मूर्तीला पंचामृते अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची, व्यवस्थित तिला छान नटवायचं. त्याच्यानंतर जे काही रंग तुम्ही घेतलेले आहेत ते पूर्ण रंग बाळकृष्णांच्या समोर ठेवायचे आणि आपण स्वतः ते कलर आपल्या घरामध्ये किंवा आपण त्या कलरनं आपण नंतर रंगपंचमी खेळायची. त्याच्यानंतर आपण सेवा करायची, भगवान विष्णूंची सेवा. भगवान विष्णूंची सेवा खूप अशा सेवा आहेत, पण तुम्हाला एक भगवान विष्णूंच्या सेवा आपण करतो तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते, विष्णूंची अखंड कृपा आपल्यावर होत असते. कारण भगवान विष्णूंची सेवा तर काय सेवा करायची बघा, आपल्याला त्या दिवशी विष्णू सहस्रनाम ह्या सेवा तुम्ही नाही पठण केल्या किंवा मोबाईलवर नुसते ऐकल्या श्रवण केल्या तरीही चालतात. भगवान विष्णूंची ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे विष्णू सहस्रनाम, याचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर विष्णू सहस्रनामावली पण आहे, त्याचं पठण करू शकता. त्याच्यानंतर व्यंकटेश स्तोत्र सगळ्यात प्रभावी भगवान विष्णूंची सेवा, आपण त्या सेवा जर केली तर लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होत असते. त्या घरामधले कधीही आर्थिक परिस्थितीवर संकट येत नाही. आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राचं आपण पठण घरामध्ये केलं पाहिजे. तर उद्या भगवान विष्णूंची ही सेवा करा. व्यंकटेश स्तोत्र वाचायला फक्त 5-10 मिनटं लागतात, जास्त वेळ पण लागत नाही आहे.
त्यासाठी भगवान विष्णूंची ही सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम नुसतं श्रवण करा, पण व्यंकट स्तोत्र स्वतः म्हणा. नित्यसेवाच्या ग्रंथमध्ये दिलेलं आहे. याने लक्ष्मी घरात स्थिर राहण्यास मदत होत असते, लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. तर ही सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. उद्या भगवान विष्णूंना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या. तुळशी, भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. एखादं पान त्याचं अर्पण करा. त्याच्यानंतर तुळशीच्या मंजुळा करा. पिवळ्या कलरचं फूल त्यांना अर्पण करा. त्यांना पंचामृताचा नैवेद्य त्यांना दाखवा किंवा दुधाचा जे काही तुमच्या घरामध्ये दुधाचे प्रकार असतील त्याचा नैवेद्य दाखवा. असं तुम्हाला उद्या रंगपंचमी साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.